हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार.
सर, मागील अंदाजामध्ये ते तुम्ही जे काही सांगितलं होतं तर त्याचप्रमाणे पाऊस झालेला आहे महाराष्ट्रामध्ये. आता शेतकरी पावसाला कंटाळलेला आहे. अपडेट द्यावी सर एक शेतकऱ्यांना आता.
तर आज आहे एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस.
हो हो.
आज काय होणार आहे माहिती आहे का?
हां.
विदर्भ म्हणजे पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आज बऱ्याच ठिकाणी पाऊस रात्रीच्या जोरात पडणार आहे.
हां. हो. हां हां हां.
बरं, आज नाही तर तुम्हाला सांगतो की पाऊस आज उद्या
हं. हं.
चार तारखेपर्यंत आहे बघा.
चार तारखेपर्यंत, चार सप्टेंबरपर्यंत समजा.
हो, तीन तारखेपर्यंत तर आहेच. मग ते कुठं पडणार आहे तुम्हाला सांगतो.
हो.
वर्धा जिल्हा, नागपूर जिल्हा, भंडारा जिल्हा, गोंदिया जिल्हा, चंद्रपूर, अमरावती, वाशिम, हिंगोली, परभणी, लातूर, बीड, जालना, संभाजीनगर, जळगाव जिल्हा,
हां. हां. हो. हां. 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 हां हां. हं. हं.
जळ बुलढाणा जिल्हा, नंदुरबार जिल्हा, नाशिक.
हं. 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 समजा या भागातनी पाऊस आहे आता समजा चार तारखेलो चार सप्टेंबरपर्यंत.
हो,
आणि सर त्यानंतर काय कंडिशन राहणार समजा चार तारखेच्या समोर?
त्याच्यानंतर पाच तारखेपासून पावसाला उघड भेटेल.
हो का?
पण पाच तारखेला काय होईल, इकडला पाऊस कमी होईल. कोणता विदर्भ आता जे जिल्हे सांगितलेत ना,
हो हो, या भागातला पाऊस कमी होणार समजा.
हो पाचला कोणता मग तुम्हाला सांगतो, परत एकदा सांगतो.
हां हां. हो.
गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, नांदेड, परभणी, लातूर, जालना, बीड, संभाजीनगर, अमरावती, अकोला, जळ अकोला ह्या पट्ट्यातला ना चार तारखेपासून कमी होईल.
हो. हं. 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 हां. हो, चार तारखे.
पण त्याच्यानंतर काय होईल, मुंबईकडे पाऊस पडणार आहे पुन्हा.
हं. मुंबईकडे.
मग मुंबईकडे तुम्हाला सांगू इच्छितो की मुंबईकडे काय होणार आहे माहिती आहे का?
हां.
जवळपास ना तीन चार तारखेपासून मग इकडला चारला विदर्भातला कमी झाला, मग ते पाऊस काय होणार, मुंबईकडे येणार आहे.
हो.
मग नाशिककडे नाशिककडे मुसळधार पडणार.
हां हां.
नाशिक, पालघर, बोरिवली, पुन्हा इकडं नंदुरबार, धुळे, जळगाव, मनमाड, मालेगाव, शिरपूर, शहादा, जामनेर, पाचोरा, यावल, चोपडा,
हां. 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 हो. हो. हं. हो.
येवला, पुन्हा येलोरा, शिर्डी, संगमनेर, लोणी, श्रीरामपूर, त्याच्यानंतर जुन्नर, लोणावळा, मुंबई एक पुन्हा आणि नगर जिल्हा एक.
हं. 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 हो. हं. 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 हां. हां.
हां,
समजा चार तारखेनंतर इकडे जोरदार पाऊस पडणार.
जोरदार पाऊस पडणार मग चार तारखे म्हणजे चार तारखेनंतर उत्तर महाराष्ट्राकडे चार पाच सहा सातचा उत्तर महाराष्ट्र, आणि आता एकतीस पासून ते इकडं विदर्भाकडं.
हां. हां. आणि सर आता शेतकऱ्यां हां हां हां. मग त्याच्यामध्ये हो का?
आणि त्याच्यानंतर काय होणार आहे, मग कोल्हापूर जिल्हा झालं, सांगली जिल्हा झालं, सातारा जिल्हा झालं, पुणे जिल्हा झालं,
हां. हो.
पुणे जिल्हा झालं, धाराशिव जिल्हा झालं, लातूर जिल्हा झालं, नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, हिंगोली, जालना, वाशिम ह्या पट्ट्यात काय होणार आहे, मग चारच्या नंतर इकडल्या पट्ट्यामध्ये लगेच मग चांगलं सूर्यदर्शन होणार आहे सहा सहापासून तर तेरा तारखेपर्यंत.
हो. हो. हं, हं. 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 हो. हां, हां, हां. तेरा तारखेपर्यंत मग उघडी उघडीप राहणार सर.
मग यांनी काय करायला पाहिजे, हे जिल्ह्यातल्या लोकांनी मग आपलं फवारण्याचे कामं उडीद काढून घ्यायचे, मुगं काढून घ्यायचे.
हो, हो, बरोबर आहे. आता सर शेतकरी पावसाला कंटाळलेला आहे. तुम्ही मागील काही म्हटलं होतं की शेतकरी पावसाला कंटाळणार आणि शेतकरी पावसाला कंटाळलेला आहे सर.
हो ना.
पण आता शेतकऱ्यांना उघडीप पाहिजे, तर सर्व महाराष्ट्रामध्येच अशी उघडीप मिळणार का मग काही जिल्ह्यांना?
सात तारखेच्या नंतर संपूर्ण महाराष्ट्रात मग सात तारखेपासून उघडी भेटणार आहे.
हो का, सात ते तेरा.
पण आज ना कसं होणार आहे, आजपासून म्हणजे काय होणार आहे, पूर्व विदर्भ म्हणजे आज सांग एकतीस पासून ते तीन तारखेपर्यंत पूर्व विदर्भ सहा जिल्हे, पश्चिम विदर्भ पाच जिल्हे, त्याच्यानंतर मराठवाड्यातले लातूर, बीड, परभणी, जालना, संभाजीनगर, जा संभाजीनगर, हिंगोली,
हो. हं. हो. हो.
जळगाव, नंदुरबार ह्या पट्ट्यामध्ये मात्र तीन तारखेपर्यंत पाऊस चालूच राहणार आहे.
हो. तीन तारखेपर्यंत.
हो,
आणि सात तारखेच्या नंतर उघडीप मिळणार सम संपूर्ण महाराष्ट्रामध्येच.
फक्त आज उद्या जरा जरा जास्त प्रमाणात राहणार आज.
हो का?
हां, एकतीस एक दोन तीन.
हां, हां. म्हणजे सर सातपासून मग शेतकऱ्यांनी कामे करायला पाहिजे समजा तेरा तारखेच्या आत उरकून घ्यायला पाहिजे.
हो. आणि आता हे जे पाऊस आहे ना काही भागामध्ये पडला नव्हता बरं का, काही म्हणजे वंचित राहिले होते काही भाग.
हो, हो, बरोबर आहे. काही भाग सुटले होते.
त्याच्यामध्ये कोणता संगमनेर, आपलं संगमनेर, शिर्डी, कोपरगाव, येवला,
हं. हो. हं.
लासूर हे इकडला पट्टा काय झालं काही वंचित राहिलेला आहे.
हो, हो.
आता हे पाऊस ना चार पाच सात अशी सगळ्यांची बरोबर करून टाकणार त्यांची सगळ्यांची. मग उत्तर महाराष्ट्रात सगळ्यात मुसळधार पाऊस पडणार.
बरोबर आहे, बरोबर आहे.
नंदुरबार जिल्हा मुसळधार पडणार आहे, जळगाव जिल्ह्यात मुसळधार पडणार आहे.
हो.
मग साक्री, नंदुरबार, तळोदा, शहादा, शिरपूर, चोपडा, यावल, इकडं बुऱ्हाणपूर, मग हे सगळीकडेच पाऊस पडणार आहे चांगला.
हं, हं. हं. हो का? अ, सर आता बरेचसे शेतकरी मित्र शेतकरी मित्राच्या मनात असे प्रश्न पडलेले आहे की बा हा पाऊस परतीचा आहे का?
नाही, परतीचा पाऊस नंतर सुरू राहणार आहे दुसऱ्या आठवड्यापासून.
हो का? मग परतीचा पाऊस कसा राहणार सर समजा तेरा तारखेच्या समोर?
परतीचा जास्त पडणार आहे ना यावेळेस, परतीचा पाऊस झोडपिणार आहे,
हो का? हो का?
परतीचा चांगला पडणार आहे. दोन पावस चांगले होते परतीचे.
अ, दोन पाऊस चांगले होणार समजा.
हो,
तर सर आता हे तेरा तारखेच्या समोर काय कंडिशन राहणार आपण पाहायला गेलो तर?
ते पाऊस येणार ना चांगला. आपण ते पहिली तारीख दिलेली आहे तुम्हाला सांगितलेलं आहे सप्टेंबर.
हो हो, तसा तुम्ही आपल्याला ऑगस्ट आपला प ऑक्टोबर महिन्यापर्यंतचा अंदाज दिलेला आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
हो
पण आता कसं असते, नवीन नवीन मित्र येत राहते, त्यामुळे आपल्याला अपडेट घेत राहावं लागते अशी.
हो.
तर सर आता हा परतीचा पाऊस जोरदार राहणार समजा, नाही का?
सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात आणि शेवटच्या आठवड्यात पाऊस होता.
हो हो हो. समजा दुसऱ्या आठवड्यात तुम्ही जोरदार सांगितला होता आणि शेवटच्या आठवड्यात.
हो, तर आज उद्या पण पडणार सप्टेंबरमध्ये, ह्या तीन तारखेपर्यंत पडणार आहे.
आणि यापूर्वी तुम्ही
पण काय होणार आहे, नांदेड जिल्हा एक जास्त जास्त राहणार आहे.
हां.
नांदेड, इकडं वाशिम, हिंगोली, जालना, अमरावती, अकोला, बुलढाणा, इकडे घाटाच्या खाली, इकडे अचलपूर, मोर्शी त्या पट्ट्यामध्ये जरा जास्त राहणार आता.
हो. हं. हो हो. बरोबर आहे. हां हां. हो.
सावनेर, नागपूर, त्या भंडारा तिकडल्या पट्ट्यात.
हां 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 हां. समजा मग आता फक्त चार दिवस पाऊस आहे, मग उघडीप मिळणार समजा सात तारखेपासून.
चार तारखेपर्यंत पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाड्यातले काही जिल्हे तर हे पाऊस सुरूच राहील.
हो. हो, बरोबर आहे. हो, आणि चार ते सहा ते तुम्ही मुंबईकडे सांगितलेलं आहे, मुंबईच्या भागात.
मग चार ते सहा सात मग काय होणार आहे जास्त, मग नंदुरबार जिल्हा,
हो. हो.
नंदुरबार, नाशिक एक मुसळधार पडणार आहे, नंदुरबार, धुळे,
हो.
इकडं त्र्यंबकेश्वर, इगतपुरी तिकडं मग जरा जास्त पडणार आहे, मुसळधार पडणार आहे.
हो हो, बरोबर आहे. हं.
मग ते मुंबईकडे उत्तर महाराष्ट्रात पाऊस पडल्यामुळे काय होईल, शिर्डी, येवला ते कोपरगाव, श्रीरामपूर, लोणी, शेवगाव त्या पट्ट्यात, चाळीसगाव, पाचोरा तिकडे पाऊस पडणारच आहे.
हो.
मग मग ते आतापर्यंत ते उत्तर महाराष्ट्राला ना परतीचा पाऊस जास्त झडपिणार आहे.
हो हो, बरोबर आहे. हं.
म्हणजे आता हे उद्याचा पासून येणार सप्टेंबर महिन्यातला.
हो हो, बरोबर आहे. हां हां हां. आणि सर, तुम्ही यापूर्वी आपल्या चॅनलच्या माध्यमातून काही धरणाविषयी माहिती दिली होती, तर सर संपूर्ण धरणे शंभर टक्के झालेले आहे.
माजलगावचं धरण भरण म्हणलं होतं ना, कालच्याला भरलं, पाणी सोडलं,
हो हो, बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही?
हो, बरोबर आहे.
जायकवाडीचं भरलं, पुन्हा येलदरीचं भरलं, सिद्धेश्वर भरलं, आणि पुन्हा एक सांगतो, धुळे जिल्ह्यातले सुद्धा बरेच धरणं कालच्या पावसात भरलेत आणि राहिलेले आहेत ना आता ह्या उद्याच्या पावसात मध्ये ना एकतीस उद्या आपलं एक दोन तीनच्या दरम्यान मध्ये बरेच भरून जातील बघा.
हो. हो हो, बरोबर. हां. हं. हां हां हां. आता तर
म्हणजे एक चार पाच सहाच्या दरम्यान ते भरतील सगळे.
हो, बरोबर आहे.
म्हणजे नंदुरबार, धुळे, जळगाव
हं.
तिकडचे संपूर्ण.
हां हां. या मागील तीन दिवसामध्ये तर खूप पाऊस झाला हो सर, आमच्या भागामध्ये तर अतिवृष्टी झाली.
तुमचं कोण आता पण आहे ना, आज बघा ना रात्रीच्याला पाऊस कसं येते तुम्हाला.
हो का?
आता ऊन पडला असेल बघा बाहेर आपण.
हो, ऊन आहे, कडक ऊन आहे आज सध्या आणि ढगाळ असे.
आता ऊन आहे बघा, संध्याकाळच्याला पाऊस येते का नाही.
संध्याकाळच्याले.
हो
चांगला राहणार का आम्हाला मग?
हां, जोरात पाणी, शेतातून पाणी बाहेर काढणार.
हो का? <chuckles> बरं बरं.